नेहमी नेहमी तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो आणि शेंगदाणे खाल्ले की पित्त होतं, पण हे असे इतके मस्त पांढरे शुभ्र पातळ, जरासुद्धा तेल न लावता, पापड न लाटता हे असे इतके मस्त साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बनवणार आहोत. हे पापड पहा, तळल्यानंतर अगदी छान असा जाळीदार तयार झाला आहे. तसेच अजिबात हे पापड लालसरसुद्धा झाले नाहीयेत. हे असे तोंडात टाकताच विरघळणारे काहीसे कुरकुरीत झणझणीत उपवासाचे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बनवण्याची सोपी आणि अचूक पद्धत आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी बघा एक छोटं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये पाव किलो इतके साबुदाणे घेणार आहेत. पातेलं पूर्ण व्यवस्थित भरलं गेलेलं आहे, म्हणजे एक पातेलं हे साबुदाणे आहेत आणि वजनी प्रमाणात पाव किलो हे साबुदाणे मी घेतलेले आहेत. आपण जे नेहमी खिचडीसाठी वापरतो तेच मी साबुदाणे इथे घेतलेले आहेत. तुम्ही जो अगदी लहान आकाराचा छोटा साबुदाणा येतो तो वापरला तरीही चालेल किंवा तुमच्या भागामध्ये जे कोणते साबुदाणे मिळत असेल ते घ्यायचे आहेत. वजनी प्रमाणात पाव किलो आणि एखाद्या भांड्याने मोजलं तर मी एका छोट्या पातेल्याने मोजलं ते एक पातेलं आहे. हे साबुदाणे मी दोन ते तीन पाण्यामध्ये चांगले स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, तर साबुदाण्यामध्ये पाणी किती घालायचं ते पाहूयात. ज्या भांड्याने आपण साबुदाणे मोजून घेतले त्याच भांड्याने आपल्याला दोन भांडी पाणी घालायचं आहे. मी या पातेल्याने एक पातेलं साबुदाणे घेतले होते, तर मी त्याच्या दुप्पट म्हणजे दोन पातेलं इथे पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आता आपल्याला चांगलं असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. नुसतं गरम होणं नाही, तर अगदी चांगलं कडकडीत, म्हणजे या पाण्याला उकळी आली तरीही चालेल किंवा अगदी अतिशय आपण बोट बुडवू शकत नाही असं चांगलं कडकडीत हे पाणी गरम करून घ्यायचं. आणि हे असं बऱ्यापैकी गरम पाणी हे आपल्याला या साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचं. आता एकदा असं तळापासून हलवून घेतलं की मग यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे असे उकळतं पाणी घातल्यामुळे काय होतं, साबुदाणे छान भिजले जातात. आता आपल्याला बटाटे घ्यायचे आहेत, तर आपण साबुदाणे घेताना पाव किलो घेतले तर बटाटे त्याच्या दुप्पट घ्यायचे आहेत, कारण साबुदाणे फु भै भिजल्यानंतर ते चांगले फुलले जातात, म्हणून आपण साबुदाण्याच्या दुप्पट बटाटे घेतले आहेत. हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतले, कुकरमध्ये घालून याला चांगली शिट्ट्या दोन तीन घेणार आहे, म्हणजे बटाटे अगदी छान मऊसूत शिजले जातील. आता हे मी उकडायला ठेवते. इथे बघा साधारण दोन तीन तास झाल्यानंतर साबुदाणे छान असे भिजले गेले आहेत. कमीत कमी तीन तास तरी हे साबुदाणे भिजवून द्यायचे. अगदी तुमच्याकडे जास्तीचा वेळ असेल तर आदल्या दिवशी रात्रीसुद्धा हे साबुदाणे भिजायला ठेवले तरीही चालेल.
साबुदाणे अगदी व्यवस्थित भिजले गेले आहेत. आता इथे बटाटेसुद्धा उकडून मी त्याची सालं काढून घेतलेले आहेत. हे बटाटेसुद्धा आपल्याला हलकेसे मॅश करून घ्यायचे आहेत. असे मॅशरने करा किंवा हाताने केले तरी चालेल. फार असे बारीक करायचे किंवा किसून घ्यायचे असं नाही करायचं. थोडेसे ओबडधोबड बारीक करून घेतले तरीही चालेल किंवा सरळ सुरीने काप केले तरी काही हरकत नाही. आता एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं बटाटे घा बटाटे मॅश केलेले ते घातलेले आहेत आणि थोडं साबुदाणा घालायचा. आता हे आपल्याला एकत्रितपणे चांगलं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण्यासाठी मी ते पाणी घातलं आहे, पण ते पाणीसुद्धा अगदी कडकडीत गरम घातलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने अशी छान फाईन पेस्ट तयार झाली पाहिजे. याच पद्धतीने मी उरलेला बटाटा आणि साबुदाणा असाच अगदी बारीक वाटून घेणार आहे. फक्त साबुदाणा आणि बटाटा बारीक करत असताना अगदी कडकडीत गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता यामध्ये काय करायचं तर हिरव्या मिरच्यांची आवडीप्रमाणे भरड घालायची आहे. तुम्हाला कितपत तिखट पापड बनवायचे आहेत त्या प्रमाणामध्ये हिरव्या मिरचीची भरड घातली आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे चांगलं असं यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर जिरेसुद्धा यामध्ये घातलं तरीही चालेल, पण अगदी मस्त झणझणीत असे हे पापड झाले पाहिजेत म्हणून मी भरपूर अशी भरड यामध्ये घातली. आता हे पीठ बघा इतकंसं घट्टसर मी ठेवलेलं आहे. आपलं हे पापड बनवण्यायोग्य पीठ झाले का तर हे असं एखाद्या ताटामध्ये असा पापड एक बनवून पाहायचा. याचा अर्थ आपलं पापड बनवण्यासाठी हे मिश्रण तयार झालं आहे. फार पातळ हे मिश्रण तयार करायचं नाहीये, नाहीतर पापड अगदीच पातळ होतात आणि मग ते सगळे चिरले जातात. बघा, असं मी एक प्लास्टिक शीट घेतलेली आहे आणि त्यावर हे पापड घालून घेणार आहे. अर्धी पळी साधारण मिश्रण घालायचं आणि हलक्या हाताने हे असे पापड पसरवून घ्यायचे. खूप पातळ असं हे पापडाचं मिश्रण तयार करायचं नाहीये, कारण खूप पातळ जर तयार केलं तर सगळे पापड तुटतात. जरी आता हा इतका जाडसर पापड दिसत असेल तरीसुद्धा वाळल्यानंतर तो अगदी पारदर्शक आणि अतिशय पातळ असा तयार होतो. त्यामुळे थोडेसे जाडसरच हे पापड आपल्याला तयार करायचे आहेत, फार पातळ करू नका. आणि जर खूप पातळ केले तर ते तळतानासुद्धा लगेच तेलामध्ये घातल्या घातल्या करपले जातात. याच पद्धतीने बघा मी साधारण माझे ऐंशी पापड बनवून तयार झालेले आहेत. हे सगळे पापड मी आता घरामध्येच आज वाळवून घेणार आहे. दुसऱ्या दिवशी थोडंसं माझ्याकडे सकाळी ऊन येतं, त्या उन्हामध्ये मी हे पापड उलटवून घेतले. हलक्याशा कडा सुटायला आल्या की मग पापड उलटवून घ्यायचे आणि मग ते चांगले सुकवून घ्यायचे. ऊन नसेल तर घरामध्ये जरी वाळवलं तरीही चालेल, कारण ते अगदी पातळ असतात, व्यवस्थित ते वाळले जातात.
फक्त दोन तीन दिवस असेच घरामध्ये जरी वाळवले, खिडकीमध्ये जिथे ऊन येतं तिथे जरी वाळवले तरी काही हरकत नाही. आता हे पापड आपले चांगले असे वाळलेले आहेत. हे पापड आपण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवताना एखाद्या मोठ्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवायचे. त्या पिशवीला गाठ मारायची आणि मग ती पिशवी डब्यामध्ये भरून ठेवायची. असं केलं की अजिबात वर्षभरसुद्धा आपले पापड खराब होत नाहीत. आता आपण यामधलेच काही पापड तळून पाहू. तळण्यासाठी मी इथे तेलही चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये हे पापड तळताना गॅस मात्र लहान ठेवायचा, कारण पापड अतिशय पातळ आपले तयार झालेत. बघा, अजिबात आपला पापड लालसर झाला नाहीये. याचं कारण काय असेल बरं? कारण आपण बटाटे उकडून घेतले होते, त्यामुळे पापड जरासुद्धा लालसर होत नाहीत. तसेच साबुदाणा आणि बटाट्याचं जे आपण अचूक प्रमाण घेतलं त्यामुळे हे पापड अतिशय छान असे हलके आणि जाळीदार असे तयार होतात. बघा, अगदी मस्त पांढरे शुभ्र आणि जाळीदार असे आपले हे पापड बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की असे छान कुरकुरीत आणि झणझणीत उपवासाचे साबुदाणा आणि बटाटा पापड नक्की बनवून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असेल तर एक विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन मिळेल. तसेच तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना या रेसिपीज शेअर करत जा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.